नागरिकांनी दिवाळीपूर्वी घरांची स्वच्छता करताना निघणाऱ्या निरुपयोगी वस्तूंचा योग्य निपटारा व्हावा यासाठी nagpur महानगरपालिकेच्या स्वच्छ दिवाळी शुभ दिवाळी अभियानाअंतर्गत एक उपक्रम राबवण्यात आला. या मोहिमेचा भाग म्हणून मनपा मुख्यालयात निरुपयोगी वस्तू स्वीकार केंद्र सुरू करण्यात आलं आहे. या केंद्राचं मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी उद्घाटन केलं. दिवाळीपूर्वी नागरिक घरांची स्वच्छता करताना निघणाऱ्या निरुपयोगी वस्तूंचा योग्य निपटारा व्हावा यासाठी मनपा मुख्यालयात निरुपयोगी वस्तू स्वीकार केंद्र उभारण्यात आलंय. या केंद्राचं उद्घाटन मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर गजेंद्र महल्ले यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्तांनी स्वतः देखील निरुपयोगी साहित्य दान करून नागरिकांना या उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन केलं. नागरिकांनी आपल्या घराजवळील स्वीकार केंद्रांना भेट देऊन अशा वस्तू दान कराव्यात आणि स्वच्छ हरित दिवाळी साजरी करावी असं आवाहन मनपानं केलं आहे.